काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या विरोधात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं ठाण्यामध्ये बुधवारी तीव्र असं आंदोलन करण्यात आलंय. यावेळी स्वामीनारायण मंदिरातील साधू महोदय, हरिभक्तपरायण एकनाथ सदगीर आदींसह अनेक हिंदुत्ववादी नागरिक सहभागी झाले होते. संसदेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी भाषण करताना हिंदूंबाबत गरळ ओकली असा दावा काही कार्यकर्त्यांनी यावेळी केलाय. यावेळी भारत माता की जय, जागो हिंदू जागो अशा घोषणा आणि हमें गर्व है हम हिंदू है असे फलक झळकवत राहुल गांधींचा कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला आहे.
राहुल गांधी यांनी काल लोकसभेमध्ये त्या ठिकाणी जे काय निंदनीय वक्तृत्व केलं आणि त्यामध्ये त्यांनी हिंदू हा हिंसक आहे असं वक्तव्य करून त्यांनी पूर्ण हिंदू समाजाचा अपमान केलेला आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी राहुल गांधी यांचा निषेध करण्यासाठी जे जे हिंदू धर्मावर प्रेम करतात ते त्या ठिकाणी इथे आलेले आहेत. आम्ही राहुल गांधी यांचा या ठिकाणी निषेध करतो.